जय भीम, नमो बुद्धाय. भारत एक महान संस्कृतीची भूमी, परंतु या भूमीवर हजारो वर्षापासून एक दुःखद आणि लज्जास्पद सत्य लपून ठेवण्यात आले, अस्पृश्यता. आज आपण ऐकणार आहोत एक असं पुस्तक जे फक्त एक तत्वज्ञान नाही, तर एक संशोधन आहे, एक स्फोट आहे आणि एक सामाजिक घोषणापत्र सुद्धा. हे पुस्तक आहे the Untouchables आणि लेखक आहेत भारतीय इतिहासातील सर्वात तेजस्वी विचारवंत डॉक्टर बाबासाहेब Ambedkar. अस्पृश्यता म्हणजे काय? डॉक्टर बाबासाहेब Ambedkar म्हणतात, अस्पृश्यता ही कुठून आली आणि का फक्त भारतातच अस्तित्वात आहे? ते म्हणतात की अस्पृश्यता केवळ गरीबपणा नाही, ती धर्माच्या नावाने लादलेली गुलामगिरी आहे. अस्पृश्य म्हणजे असा माणूस ज्याच्या सावलीचाही विटाळ समजला जातो. ते विचारतात, जर हे लोक एकाच धर्माचे असतील तर का त्यांना भिन्न भिन्न वागणूक? डॉक्टर बाबासाहेब Ambedkar स्पष्ट करतात की भारतात एक काळ असा होता जेव्हा सर्वजण बौद्ध होते, परंतु ब्राह्मणवाद पुन्हा सत्तेत आला आणि त्याने बौद्ध धर्माचा नाश केला. जे लोक या ब्राह्मण धर्माला झुकले नाहीत तेच बनले अस्पृश्य. या लोकांना सामाजिकदृष्ट्या संपवायचं होतं, म्हणून त्यांना गावाबाहेर फेकलं, विहिरीपासून दूर केलं आणि त्यांच्या कामावर घाणीची छाप लादली. बाबासाहेब स्पष्टपणे सांगतात, शूद्र हे वेगळे आहेत आणि अस्पृश्य वेगळे. शूद्रावर अन्याय झाला, पण अस्पृश्यावर तर मानवी हक्कांचाही संपूर्ण नाश झाला. शूद्र राजे होऊ शकतात, पण अस्पृश्य त्यांना तर दरवाजातून आत येण्याची परवानगी नव्हती. डॉक्टर बाबासाहेब Ambedkar सांगतात की एकेकाळी बौद्ध भिक्षू समाजात शिक्षण, नैतिकता आणि सेवा कार्य करत होते, पण ब्राह्मणांनी हळूहळू बौद्ध धर्म नष्ट केला. ज्यांनी नकार दिला ब्रा दिला ब्राह्मण धर्माला, त्यांनाच केलं गेलं अस्पृश्य. ते लोक म्हणजे बौद्धांचे वंशज. डॉक्टर बाबासाहेबांनी विचारलं, धर्म माणसाला वर नेतो की खाली? जर धर्म तुमच्यावर अत्याचार करतो, तुम्हाला घाण समजतो, तर तो धर्म धर्मच आहे का? ते सांगतात, वेद, मनुस्मृती, पुराणे या सर्वांनी अस्पृश्यतेला धार्मिक बळ दिलं. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, शिक्षण, संघटन आणि संघर्ष हेच मार्ग आहेत, पण त्याही पुढे एक मोठा विचार मांडतात, या लोकांनी आपला धर्म बदलायला हवा, कारण जो धर्म आपली अब्रूही मानत नाही त्याच धर्मात का राहायचं?
The Untouchables हे केवळ पुस्तक नाही, तो एक इतिहासाचा आरसा आहे, एक सामाजिक युद्धघोष आहे आणि लाखो पायदळ यामध्ये चालणाऱ्या बाबासाहेबांचा एक बुलंद हुंकार आहे. ते सांगतात, माणूस जन्माने नीच नसतो, पण समाज आणि धर्म त्याला नीच ठरवतो. आणि म्हणून ही लढाई आहे स्वाभिमानासाठी, न्यायासाठी आणि मानवतेसाठी. मित्रांनो, जर तुम्हाला वाटतं की आजही समाजात विषमता आहे, जर तुम्हाला वाटतं की खरं ज्ञान लपवलं गेलंय, तर हा विचार, ही चळवळ आणि हे पुस्तक आणि हा ऑडिओ बुकचा समरी विशेषांक तुमच्यासाठीच आहे. चला, बाबासाहेबांच्या विचारांनी आपल्या मनातला अंधार दूर करूया आणि the untouchable हे पुस्तक फक्त वाचू नका, जगूया. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी माणूस आहे, अस्पृश्य नाही.